नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पीएम किसान आणि नमो शेतकरी सन्मान निधी या संदर्भातील सर्व माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, या योजनेचा हप्ता कधी येणार, तसेच नमो शेतकरी सन्मान निधीमध्ये कोणती वाढ करण्यात आलेली आहे का, तसेच पीएम किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर कधी जमा करण्यात येणार आहे, या संदर्भातील सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा सहावा हप्ता हा शेतकऱ्यांना लवकरच देण्यात येईल. तसेच हा हप्ता संक्रांतीपूर्वी देण्यात येणार. तसेच काही यूट्यूब चॅनलवरून सांगण्यात आलेलं होतं की हा हप्ता हा जानेवारीपर्यंत जानेवारी अखेरपर्यंत हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तसेच हे दोन्ही हप्ते एकत्र जमा करण्यात येणार आहेत. तसेच यामध्ये जर पाहिलं तर नमो शेतकरी सन्मान निधीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. तसेच पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता हा आता दोन हजारऐवजी चार हजार करण्यात आलेला आहे. अशा सर्व बातम्या हा यूट्यूबवरून आता सध्या व्हायरल होत आहेत. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता आणि पीएम किसान सन्मान निधी संदर्भात कोणतीही अधिकृत अशी माहिती नाही, तरी कोणतीही सरकारकडून असं जी आर देखील काढण्यात आलेला नाही. म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी संदर्भात म्हणजे हा हप्ता याच दिवशी आणि या हप्त्यामध्ये एवढी वाढ करण्यात आली आहे असा कोणताच जी आर हा शासनाकडून हा जारी करण्यात आलेला नाही. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नमो शेतकरी सन्मान निधीचे दोन हजार रुपये आणि पीएम किसान सन्मान निधीचे दोन हजार रुपये हे शेतकऱ्यांना कधी मिळणार ही अद्यापही शासनाकडून कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. तर मित्रांनो, ही माहिती लवकरच उपलब्ध झाल्यानंतर आपल्या चॅनलच्या माध्यमातून ती सर्वप्रथम देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नमो शेतकरी आणि पीएम किसान सन्मान निधीचे पोर्टल एकच आहे. पीएम किसान सन्मान निधीमध्ये जे शेतकरी पात्र आहेत तेच शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधीसाठी देखील पात्र आहेत. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर या तीन गोष्टी ह्या शेतकऱ्यांच्या पूर्ण असणं आवश्यक आहे, तरच हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सर्वप्रथम आहे bank Aadhaar seeding status yes असणं आवश्यक आहे, म्हणजेच आपले आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी लिंक असणं आवश्यक आहे. यामधील दुसरी बाब जर पाहिली तर शेतकऱ्यांचे लँड सीडिंग स्टेटससुद्धा यस असणं आवश्यक आहे, म्हणजेच शेतकऱ्यांच्या नावावरती हा जमीन असणं आवश्यक आहे. आणि मित्रांनो, यामधील तिसरं आणि शेवटचं जर यामध्ये पाहिलं तर शेतकऱ्यांची ई के वाय सी ही पूर्ण झालेली असणं आवश्यक आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली नाही अशा शेतकऱ्यांना यातून अपात्र करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांसाठी ही एक शेवटची संधी आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही ई के वाय सी केलेली नाही अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली ई के वाय सी करून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, जवळील आपल्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन ही ई के वाय सी करून घेणं आवश्यक आहे, तरच आपण या योजनेचा लाभ घेऊ शकता, अन्यथा या योजनेपासून आपण कायमस्वरूपी वंचित राहणार आहात. तसेच शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांचे आधार बँक सीडिंग अद्यापही केले नाही अशा शेतकऱ्यांना देखील ही शेवटची संधी आहे. तसेच अशा शेतकऱ्यांनी आपल्या बँक खात्याशी आपले आधार कार्ड संलग्न म्हणजे जोडणं आवश्यक आहे, तरच हा हप्ता आपल्याला देखील देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील शेवटचा आणि तिसरा पॉईंट जर पाहिला तर लँड सीडिंग स्टेटससुद्धा येस असणं आवश्यक आहे, म्हणजेच शेतकऱ्यांच्या नावावर जमीन असणं आवश्यक आहे, तरच हा हप्ता आपल्याला देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर या तिन्ही गोष्टी ज्या शेतकऱ्यांच्या पूर्ण असतील त्याच शेतकऱ्यांना हे दोन्ही हप्ते देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नमो शेतकरी सन्मान निधीमध्ये कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही, म्हणजे तसा शासनाकडून जी आर आणि किंवा माहितीही अद्यापही देण्यात आलेली नाही. तसेच पीएम किसान सन्मान निधीची तारीखही अद्यापही जाहीर करण्यात आलेली नाही आणि ती तारीख जाहीर झाल्यानंतर सर्वप्रथम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. तर मित्रांनो, यामधील ही सर्व माहिती आपल्याला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया एका अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.